हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी तसेच धनधान्य, मुलेबाळे, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे या मागणीकरिता हे व्रत करण्यात येते. शहरातील विविध ठिकाणी असलेल्या वटवृक्षांची सुवासिनींनी मोठ्या उत्साहात आणि आनंदाने पूजा अर्चना केली.
आज वट सावित्री पौर्णिमाचा खूप चांगला महत्त्वाचा सण असतो, सुवानी सुवासिनीसाठी असतो आणि असा नवा जन्मी जन्मी मिळावा.
याच्यासाठी असतो का?
हा, याच्यासाठी, यांच्यासाठी असतो.
आणि पौर्णिमाची पूजा कशाबद्दल असती? कारण सौभाग्य अखंड टिकून राहू द्या आणि सगळं आपल्या पाठीशी आपला पती पाहिजे म्हणून आपण सौभाग्यसाठी ही पूजा करतो दर पौर्णिमाला. सर्व बायकांचा हा सण फारच मोठा असतो, उत्सवाचा असतो.
मी घरकाम करते, पण मला महादेवाची सेवा करायला खूप आवडतं आणि मला त्याचा अनुभव पण झाला.
बर. हो हो.
हां. हर हर महादेव. शिवशंकर जपू तेरी माला, शिवशंकर जपू तेरी माला, सब दुःख काटो हमारा, शिवशंकर जपू तेरी माला, सब दुःख काटो हमारा.
U C N news आहे, U C N media. ते YouTube वर पण दिसतं, चॅनल असेल तर चॅनल.
दुसरं थोडंसं भजन म्हणायचं का?
सावित्री पौर्णिमा आहे, सवासणीचा सण. माझं नाव सुनीता साईनाथ सुरडकर आहे. आज खूप आनंद येते मी, कारण हा सण सौभाग्याचा आहे. हा सण हा स्त्रियासाठी खूप अनमोल आहे. हा सणाचा इथला अनमोल आहे की इथलं म्हणून मला हाच नवरा नाही का जन्मोजन्मी मिळावा, माझी हीच हीच नाही का ईश्वरापाशी हीच प्रार्थना आहे.
मामाई, मी एक शिक्षिका आहे, त्याच्यामुळे आज इतक्या उशीर आलेली आहे इथे पूजेसाठी. आणि वड हा सर्वात जास्त ऑक्सिजन देणारा वृक्ष आहे, त्यामुळे वडाची विशेष पूजा केली जाते आणि त्यामुळे महिला वर्ग इथे येतो आणि पूजा करतो. सत्यवान सावित्रीची गोष्ट आपण सगळ्यांनी ऐकलेलीच आहे. सत्यवानाला जेव्हा ऑक्सिजन कमी पडला त्यावेळेस सावित्रीने अगदी जागरूकपणे त्याला त्या झाडाखाली आणले होते आणि त्यावेळेस त्याचे प्राण वाचले होते. आपण म्हणतो की सात जन्म मला हा पती मिळावा म्हणून महिला इथे येऊन पूजा करते, तर हे सात जन्म म्हणजे पूर्ण सात जन्म नसतात, तर पूर्वी लहानपणी लग्न व्हायचे आणि त्यामुळे बारा वर्षाचं एक तप, मग त्या तपाप्रमाणे चौऱ्याऐंशी किमान चौऱ्याऐंशी वर्षाचं आयुष्य माझ्या पतीचं असावं ही कामना ती स्त्री करायची आणि त्यामुळे ही पूजा केली जाते. आणि त्यामुळे म्हटलं जातं की मला जन्मोजन्मी हा पती मिळावा आणि पतीच्या सुखासाठी आरोग्यासाठी ही पूजा प्रत्येक महिला करते. धन्यवाद.